नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite. वफ शब्दाचा अर्थ काय आणि वफ बोर्ड नेमकं काय काम करतं? लोकसभेत बुधवारी वफ विधेयक मांडलं गेलं. यानिमित्त वफ या शब्दाचा नेमका अर्थ काय, वफ बोर्डाने नेमके नियम काय करतात किंवा वफ बोर्ड नक्की काय काम करतं हे जाणून घेऊया. मागच्या वर्षीपासून चर्चेत असलेलं वफ सुधारणा विधेयक अखेर लोकसभेत सादर केले. प्रश्नोत्तराच्या तासानंतर सदर विधेयक सादर केलं जाईल. त्यानंतर 8 तास त्यावर सत्ताधारी आणि विरोधी बाकावरील खासदार चर्चा करतील. वफ विधेयकाला इंडिया आघाडीच्या वतीनं विरोध करण्यात आला आहे, तर सत्ताधाऱ्यांनी विधेयक मंजूर करण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. वफ विधेयकाला मुस्लिम समुदाय आणि विरोधी पक्ष विरोध करत आहेत. तसंच वफ म्हणजे नेमकं काय हे आता तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर वफ शब्दाचा अर्थ काय होतो? वफ हा अरबी भाषेतील वफा शब्दापासून उत्पन्न झाला आहे. Waqf Asset Management System of India या संकेतस्थळावरील माहितीनुसार इतिहासात वफचा उल्लेख आहे. खलिफा उमरने खैबर प्रांतातील एक जमीन घेतली. त्या जमिनीचा पवित्र कार्यासाठी वापर करायचा हा मोहम्मद पैगंबर यांना विचारले. प्रेषितांनी त्याला उत्तर दिले की ही जमीन राखून ठेव, त्याचा वापर मानवाच्या कल्याणासाठी कर. ती जमीन विकायची नाही किंवा भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. वारस हक्काने ही हस्तांतरित होणार नाही. जमिनीचे उत्पन्न मुलांना, नातेवाईकांना मिळणार नाही. जमिनीचा वापर गरिबांसाठी होईल. थोडक्यात वफ म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन. दिल्लीत इस्लामिक राजवटीची सुरुवात झाल्यानंतर भारतात वफ मालमत्तेमध्ये वाढ होत गेली. तर वफ बोर्ड म्हणजे काय? वफची संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक किंवा धर्मादाय हेतूसाठी वापर केला जात असल्यास ही वफ मानली जाऊ शकते. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारागृहे चालवण्यासाठी केला जाऊ शकतो. वफसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वफची मालमत्ता म्हणूनच संरक्षण मिळते. वफसाठी दिलेल्या जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वफ बोर्ड तयार करण्यात आले आहे. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वफ बोर्डची निर्मिती करण्यात आली. सध्या एक केंद्रीय आणि 32 राज्य वफ बोर्ड आहेत. तर वफचा कायदा कधी तयार झाला? वफचे नियम तयार करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत 1923मध्ये लागू झाला, ज्याचे नाव मुसलमान वफ कायदा 1923 होते. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1954मध्ये स्वतंत्र वफ कायदा करण्यात आला. तसेच केंद्रीय वफ परिषदेची स्थापना करण्यात आली. 1995मध्ये नरसिंहराव सरकारने 1954चा कायदा रद्द करत नवीन वफ कायदा मंजूर केला, ज्यामुळे वफ बोर्डला व्यापक अधिकार दिले गेले.
तर वफ बोर्डाकडे सध्या किती संपत्ती आहे? वफ बोर्डकडे 2009पर्यंत 4 लाख एकर जमीन होती, ती काही वर्षात दुप्पट झाली. 2023मध्ये अल्पसंख्याक मंत्रालयाने लोकसभेत सांगितले होते की डिसेंबर 2022पर्यंत वफ बोर्डकडे एकूण 8,65,000हून अधिक मालमत्ता असून 9.4 लाख एकर जमिनीवर वफ बोर्डाचा अधिकार आहे. वफ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनीवर मदरसे, मशीद आणि दफनभूमी आहेत. रेल्वे आणि कॅथोलिक चर्चनंतर वफ बोर्ड हे तिसरे सर्वात मोठे जमिनीचे मालक आहेत. तर तुम्हाला कळलं असेल नक्की वफ बोर्ड म्हणजे काय आणि वफ बोर्डाचा कायदा काय आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.